कृष्णाजी, आकृती नीट पहा.
जी. प्रत्येक मनुष्याच्या शरीरात 108 मर्मस्थानं असतात. त्यावर आघात झाला तर भव्य मनुष्यही धाराशायी होऊ शकतो.
वैद्यबुवांनी आपल्याला जी मर्मस्थानं सांगितली त्यातली महत्वाची पाच: मस्तक, हृदय, सूर्यचक्र, तालत्व म्हणजे कूस आणि उदरदंडिका म्हणजे ओटीपोट.
हा जी.
या पाच स्थानांवर जर आघात झाला तर तो माणसासाठी प्राणघातक ठरू शकतो. खान उंच आहे, त्यामुळे आपल्याला त्याच्या छातीखाली वार करायचा. म्हणजे आपल्यासाठी महत्वाचे आहे तानत्व आणि उदरदंडिका.
जी.
बर, हा आघात आमच्या हाताच्या नैसर्गिक हालचालींबरोबर व्हायला हवा, कारण भेटीच्या वेळी आम्ही निशस्त्र यावं अशी अट आहे. अर्थात दगाबाज खान काही अट पाळणार नाहीच, पण भेटीच्या आधी आम्ही अस्त्र बाळगलंय हे त्याला कळता कामा नये. अशा वेळी कुठलं शस्त्र बाळगता येऊ शकतं?